हर्षवर्धन पाटील आणि मी दोघंही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट हे स्वर्गीय आमच्या आजोबा कोल्हे साहेबांनी स्थापन करण्यामध्ये योगदान होतं, संस्थापक होते. त्या संस्थेच्या मीटिंगमध्ये मी, हर्षवर्धन पाटील, स्व-, शरद पवार साहेब आम्ही सर्वच त्या मीटिंगला होतो आणि स्वाभाविक त्या मीटिंगमध्ये आमची भेट होऊन सहकारावर आणि इतर असलेले शेती कृषी विषयांवर चर्चा झाली, परंतु कुठलीही राजकीय चर्चा त्यावेळेस आम्ही केलेली नाही.
मात्र आता ते तुम्ही पुढे जा, मी आलोच, असं काही झालंय का?
नाही, असं काही कल्पना नाही. हर्षवर्धन पाटील आणि मी वेगवेगळ्या संस्थेवर, साखर संघ असेल, व्ही एस आय असेल, आम्ही काम करतो, परंतु काही दिवसांपासून त्यांच्या मनामध्ये ही खदखद होती आणि त्या निर्णयातून त्यांनी बोलून दाखवली.
तुमची चर्चा तशी झाली का?
तुमच्याही मनात खदखद आहे का?
निश्चितपणाने आमच्या मनामध्ये खदखद ही विद्यमान आमदारांच्या बाबतीत आहे की त्यांनी विकास कामं या ठिकाणी केलेले नाही, आमचं हक्काचं पाणी या ठिकाणी गेलेलं आहे आणि ह्या सगळ्या प्रश्नांमुळं कोपरगाव कुठंतरी अधोगतीला जात आहे का काय अशी शंका आम्हाला निर्माण होते आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर आम्हाला, अ, त्यांच्या बाबतीत निश्चितपणाने आमचा विरोध राहील.
मध्ये जी अ, समीकरणे बदलली मध्यंतरी, अजित पवार गट महायुतीमध्ये आला, त्यानंतर अनेकांना संधी देखील आता मिळत नाहीये, तर तुम्हाला देखील आता कोपरगावात संधी मिळत नाही, तर आता तुम्ही आघाडीतल्या कोणत्या पक्षाकडे ऍप्लिकेशन केलंय?
नाही, अजून काही आम्ही जॉब ॲप्लिकेशन तुम्ही जर म्हणत असाल तर तसं काही, अ, नाही. राजकीय निर्णय हा एकाने घेऊन चालत नाही, त्याच्या मागचा हेतू स्पष्ट असावा लागतो. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांशी आमचं चर्चा चालू आहे. निश्चितपणाने योग्य वेळी योग्य तो टायमिंग राजकारणामध्ये महत्त्वाचा असतो, तो टायमिंग साधून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ एवढं मात्र निश्चित.
सात तारखेला सात तारखेला मेळावा आहे.
मात्र निवडणूक निव- लढ- लढवण्यावर तुम्ही ठाम आहात का आणि निवडणूक लढवणार?
निश्चितपणाने निवडणूक लढवण्यासाठी कार्यकर्ते आग्रही आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाच वर्षामध्ये नैराश्य या ठिकाणी तालुक्यामध्ये झालेली आहे. पस्तीसशे छत्तीसशे कोटीचे बोर्ड या ठिकाणी लागलेले आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र कुठलाही विकास त्यांच्या.
तर मंडळी, हे होते विवेक कोल्हे. विवेक कोल्हे हे आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीत कधी जाणार असा थेट सवाल त्यांना विचारला जातोय. तर विषय आहे आजच्या हर्षवर्धन पाटील यांच्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश सोहळ्याच्या निमित्ताने रंगलेल्या चर्चेच्या. तर मंडळी, कोपरगाव विधानसभा मतदारसंघामधनं स्नेहलता कोल्हे यांचे चिरंजीव विवेक कोल्हे हे आता इच्छुक आहेत. स्नेहलताताई कोल्हे यांनी देखील कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व एकेकाळी केलेलं आहे. या मतदारसंघामध्ये कोल्हे फॅमिलीचा मोठा दबदबा आहे. त्याचबरोबर जी साखरपट्ट्यातली सहकाराची चळवळ आहे, लॉबी आहे, त्याच सहकाराच्या चळवळीचा, लॉबीचा या कोपरगाव vidhansabha मतदारसंघामध्ये प्रभाव आहे. ज्या पद्धतीनं पश्चिम maharashtra मध्ये अकलूज, पंढरपूर, सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, पुणे या भागांमध्ये कोल्हापूरपर्यंत सहकाराचं जाळं हे अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. साखरपट्टा आपण ज्याला म्हणतो अशा या साखरपट्ट्यामध्ये आता राजकारण मोठ्या प्रमाणात तापल्याचं बघायला मिळतं आहे. त्याचं कारण आहे पवारांनी आता जे डाव टाकायला सुरुवात केली आहे ते अतिशय महत्त्वाचे डाव हे पवार सा या साखरपट्ट्यामध्ये टाकत आहेत. तर मंडळी, पवार कुणाला आपल्या गटामध्ये घेतात? तर शरद पवार हे भाजपच्या नेत्यांना किंवा जे पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे होते किंवा राष्ट्रवादीचे होते अशा मंडळींवर जास्त फोकस करत असताना पवार हे दिसत आहेत. त्यामध्ये सगळ्यात मोठा प्लेयर जर त्यांनी कुणी गळाला लावलेला असेल तर ते आहेत विजयसिंह मोहिते पाटील. कधीकाळी राज्याचे उपमुख्यमंत्रीपद हे पवारांनी त्यांना दिलेलं होतं आणि आता ते शरद पवारांच्या सोबत आल्याने पश्चिम maharashtra त सोलापुरात प्रचंड मोठी ताकद ही आता शरद पवारांची वाढलेली आहे. तर विजयसिंह मोहिते पाटील यांच्यानंतर समरजित घाटगे आणि आता हर्षवर्धन पाटील, म्हणजे हे सगळे मोठे प्लेयर्स आहेत राजकारणामधले, जे कधी काळी काँग्रेसमध्ये किंवा शरद पवारांच्या सोबत होते, परंतु मध्यंतरीच्या काळात शरद पवारांची जादू जशी कमी या नेते मंडळींना वाटायला लागली, यांनी भाजपचा किंवा इतर पक्षाचा रस्ता धरलेला होता. परंतु आता हे सगळे नेते पुन्हा एकदा पवारांच्या गोटामध्ये सामील होतात. आता या सगळ्या पॉईंट आहेत. अजित पवार हे देखील एक मोठा मुद्दा आहे, कारण या मंडळींना अजित पवार हे किंवा अजित पवारांना ही मंडळी त्यावेळेस नकोशी असायची आणि त्यामुळे यांच्यामध्ये ज्या काही पद्धतीच्या घडामोडी व्हायच्या, घटना व्हायच्या, त्यामुळे देखील काही नेते मंडळी त्रस्त झालेले होते. त्यांनी मग नंतर पुढे भाजपचा रस्ता धरलेला होता, काहींनी इतर पक्षांमध्ये गेलेले होते. परंतु आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून अजित पवार बाहेर पडल्यामुळे निश्चितच अजित पवारांच्या पक्षामध्ये न जाता ही मंडळी आता शरद पवारांकडे परतायला सुरुवात झालेली आहे. त्यातल्या त्यात विवेक कोल्हे यांनी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट या ठिकाणी हर्षवर्धन पाटील यांच्या समवेत एक सोबतच आम्ही भेट घेतली होती हे या माध्यमातून जाहीर केलेलं आहे. आणि ती भेट केवळ साखर उद्योगाशी निगडीत किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नांशी निगडीत होती, राजकीय प्रश्न त्या ठिकाणी नव्हते असं जरी ते आत्ता म्हणालेले असले तरी या संपूर्ण प्रकरणामध्ये आता ज्या पद्धतीनं हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवारांच्या सोबत प्रवेश घेतलेला आहे तसाच प्रवेश तुम्ही कधी घेणार हे देखील त्यांनी सांकेतिक पद्धतीने आपल्याला सांगितलेलं आहे. तर मंडळी, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? प्रतिक्रिया तुमच्या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा राजकीय समाचार. धन्यवाद.